नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जे दुभते जनावरं असतात तर त्यांना खूप त्रास होतो. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्यांचे नियोजन करणे फार महत्त्वाचे असते, अन्यथा दुधावर त्याचा फार विपरीत परिणाम होतो. म्हणजे तुमच्या दूध देणाऱ्या जनावराच्या दुधाच्या प्रमाणात खूप मोठा फरक पडतो, फॅटमध्ये फरक पडतो, दुधाच्या क्वांटिटीमध्ये फरक पडतो. म्हणजे दहा लिटर देणारी गाय आठ लिटर सात लिटर दूध देऊ शकते. तर हा सगळा परिणाम उन्हाचा असतो, पण ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. तर अशामुळेच उन्हाळ्यामध्ये जनावराचे आपण जर नियोजन व्यवस्थित केले तर आपला जो व्यवसाय आहे तो कधीच तोट्यात येणार नाही. कारण आपण जर त्या जनावराचे नियोजन केले तर जनावराचे दूध कमी होणार नाही, उन्हामुळे त्यांचा जो शरीरावर ताण येतो तो ताण येणार नाही आणि जनावरे बिमारसुद्धा पडणार नाही, त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी होणार नाही. तर या सगळ्या गोष्टींचा फायदा आपल्याला होईल. तर याच विषयी मी आज तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर उन्हाळ्यामध्ये जर आपल्या जनावरांना आपण बाहेर चरायला नेत असाल तर शक्य तितक्या लवकर सकाळी सूर्योदयापूर्वी आपली जनावरे चारायला घेऊन जा आणि उन्हाच्या आत त्यांना वापस घेऊन या. आणि जो मधातला काळ असतो त्यांना विश्रांती करायला वेळ द्या आणि पुन्हा संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस ऊन पूर्णतः कमी होते त्यावेळेस जनावरे चरायला घेऊन जा. तर ही सगळ्यात अगोदर काळजी आपण घ्यायला पाहिजे की ज्यामुळे आपल्या पशूंना हीट स्ट्रोक किंवा हीट स्ट्रेस होणार नाही. आता हीट स्ट्रोक आणि हीट स्ट्रेसमध्ये काय फरक असतो, तर हीट स्ट्रोक म्हणजे ज्याला आपण सरळ सोप्या भाषेत ऊन लागणे म्हणतो आणि हीट स्ट्रेस म्हणजे उष्णतेचा जो जनावराच्या शरीरावर परिणाम होतो आणि त्यामुळे जनावर आजारी पडते, तर त्याला आपण हीट स्ट्रेस म्हणतो. तर ह्या दोन्ही गोष्टी आपण यामुळे टाळू शकतो. जर आपला गोठा असेल आणि पक्का बांधलेला असेल तर अशा वेळेस आपण आपल्या गोठ्यामध्ये एकतर कूलरची सोय करू शकता किंवा जे स्प्रिंकलर मिळ मिळतात, छोटे स्प्रिंकलर मिळतात वर बसवण्यासाठी गोठ्यामध्ये, तर त्या स्प्रिंकलरचा वापर करा. किंवा जे सुती कापड वगैरे असते त्यांना खिडक्या जी दारं असतात अशा ठिकाणी त्यांना बांधून त्यांना ओलं करून ठेवा, म्हणजे जेणेकरून थंडी हवा आतमध्ये येईल. आणि जिथे कुठे आपण जनावर बांधतो, जर पक्क्या गोठ्यामध्ये बांधत असाल तर तिथे भरपूर हवा येईल याची सुद्धा काळजी घ्या. बंद खोलीत किंवा बंद जागेत जनावरे बांधू नका. त्यानंतर जी महत्त्वाची काळजी आपल्याला घ्यायची म्हणजे आपले जे जनावर असते तर त्यांना पिण्यासाठी दिवसातून तीन ते चार वेळा त्यांना पाणी पिता येईल एवढं मुबलक आणि थंड स्वच्छ पाणी त्यांना उपलब्ध ठेवा. म्हणजे चोवीस तास तिथे पाण्याची, स्वच्छ पाण्याची, थंड पाण्याची सोय ठेवा. याचबरोबर जर आपल्याकडे म्हशी असतील तर खास करून म्हशींना तरी दिवसातून तीन ते चार वेळास जे नळाचे पाणी असते, बोरचे किंवा विहिरीचे पाणी असते, तर अशा पाण्याने, अशा थंड पाण्याने त्या जनावरांना तीन ते चार वेळेस दिवसातून आपण आंघोळ घालावी. म्हणजे त्यांच्या अंगावर अर्धा अर्धा तास तरी पाणी शिंपडत राहावे. म्हणजे त्यामुळे त्यांचे जे बॉडी टेम्परेचर आहे, शरीराचे तापमान आहे ते योग्य राहण्यास मदत होईल. कारण जे म्हशी असतात तर त्यांना जे घाम ग्रंथी असतात ते खूप कमी प्रमाणात असतात आणि त्यांचा घाम असा निघत नाही, त्यामुळे त्यांना जास्त गरज असते. तर जी आपली कॅटल असतात किंवा गा म्हणजे ज्याला आपण गाई बैल म्हणतो, तर त्यांना जे घामग्रंथी असतात ते जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे ते घामाद्वारे आपल्या शरीराचे नियंत्रण, जे तापमान आहे त्याचे नियंत्रण करू शकतात. म्हणून म्हशीची जास्त काळजी घ्यावी. आणि त्यांच्या अंगावर टाकण्यासाठी जे आपण पाणी वापरतो ते पाणी एकदम थंड किंवा बर्फासारखे थंड किंवा बर्फ किंवा फ्रीजमधले पाणी अशा पाण्याचा वापर आपण करायचा नाही, तर फक्त साधे जे नळाचे पाणी असते तशा पाण्याचा आपण वापर करायचा आहे. कारण तेवढं थंड पाणीच फक्त आपल्याला त्यांचं बॉडी टेम्परेचर नॉर्मल आणण्यासाठी योग्य असते आणि त्याच पाण्याची आपल्याला त्याचा वापर करायचा असतो. जर आपण आपली जनावरे बाहेर बांधत असाल, आपला पक्का गोठा नसेल, तर अशा वेळेस जे छायेदार हिरवेगार झाड असते तर अशा झाडाखाली बांधा, जिथे सावली पण असली पाहिजे आणि चांगली हवा मोकळी तिथे त्यांना मिळाली पाहिजे, या गोष्टीची काळजी घ्या. याच्या व्यतिरिक्त जनावरांच्या शरीरातील पाण्याचे तापमान कमी होऊ नये म्हणून त्यांना पाण्याची व्यवस्था चोवीस तास उपलब्ध असणे तर गरजेचे आहेच. सोबतच ज्या जनावरांमध्ये आपल्याला डिहायड्रेशनची लक्षणे दिसतात, म्हणजे त्यांच्या शरीरातील पाणी कमी होते, तर अशा जनावरांसाठी किंवा आपल्या सगळ्या जनावरांसाठी जर आपल्याला शक्य होत असेल तर जी बाजारामध्ये वेगवेगळे इलेक्ट्रोलाइट्सचे पावडर मिळतात, तर जसे की इन इंटासचे जे इंटालाईट इलेक्ट्रोलाइट पावडर आपण स्क्रीनवर पाहत आहात किंवा माझ्या हातामध्ये जे हे युनिकूल नावाचे जे आपण औषध बघत आहात, तर हे औषध जनावरांसाठी खूप चांगले आहे. म्हणजे हे इलेक्ट्रोलाइटचे सोल्युशन आहे. हे आपल्याला एका जनावराला पन्नास मिली पिण्याच्या पाण्यामध्ये टाकून पाजायचे आहे. तर यामुळे त्याचे जे इलेक्ट्रोलाइट असतात शरीरातले, सोडियम पोटॅशियम जे असतात, त्याचं बॅलेन्स जे आहे ते सुरळीत राहतं आणि जनावर तंदुरुस्त राहतं. सोबतच याच्यामुळे काय होते की जनावराची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. त्याच्यामुळे हे देणं आपल्यासाठी खूप फायदेशीर असते. खास करून आपले जे दुधाळ जनावरे असतात तर त्यांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असते. त्याच्यामुळे आपल्या दूध उत्पादनावर विपरीत परिणाम होणार नाही. याच्या व्यतिरिक्त जर आपण आपल्या शेतामध्ये हिरव्या चाऱ्याची जर सोय असेल, पाण्याची जर सोय असेल तर आपण ज्याला चवळी म्हणतो, जसे की आपण स्क्रीनवर बघत आहात, तर चवळीचा जो चारा असतो तो जनावरांसाठी खूप पौष्टिक असतो. तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा हा चारा जर आपण आपल्या जनावरांना, गाई म्हशींना दिला तर त्यांचे दूध जरासुद्धा कमी होणार नाही. त्याच्यामुळे जर या चाऱ्याची आपण सोय करू शकत असाल तर ते तो चारा आपल्या जनावरांना देणे खूप फायदेशीर ठरेल. त्यामुळे आपल्या जनावराचे, गाई म्हशीचे उन्हाळ्यात सुद्धा दूध कमी होणार नाही. एवढी जरी काळजी आपण उन्हाळ्यामध्ये घेतली तर आपल्या जनावरांचे उन्हापासून रक्षण होईल आणि आपल्या जनावरांमध्ये हीट स्ट्रोक किंवा हीट स्ट्रेस सारखे प्रॉब्लेम येणार नाहीत. तर एवढे करूनही जर आपल्या एखाद्या जनावरांमध्ये उष्णतेचा दुष्परिणाम झाला, म्हणजे हीट स्ट्रोक किंवा हीट स्ट्रेस वगैरे जर झाला, तर तात्काळ आपल्या जवळच्या डॉक्टरांशी संपर्क साधून त्यांच्याकडून योग्य ती ट्रीटमेंट करून घ्यावी. तर हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या जनावराचे, जसे की गाई म्हशीचे उन्हाळ्यामध्ये दूध कमी होणार नाही, तर याच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरेल. आणि सोबतच आपल्या जनावराचे जे उन्हापासून संरक्षण कसे करायचे आणि हीट स्ट्रोक किंवा हीट स्ट्रेस कसा टाळायचा, तर या सगळ्या गोष्टीचा आपल्याला फायदा होईल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.